नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित असून भारत महासत्ता बनवण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी अब की बार चारशेचा नारा दिला आहे. कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यांनी निवडून देणे काळाची गरज आहे, असं मत केंद्रीय रसायन मंत्रालयाचे संचालक आणि भारतीय जनता पार्टी पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर संजयदादा पाटील यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील अंबप, घुणकी, भादोले, किनी आणि मौजे वडगाव या गावांना भेटी देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, देशातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेसाठी शेकडो योजना राबवून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना कार्यान्वित केल्या आहेत. त्याचा लाभ कोट्यावधी भारतीयांनी घेतला आहे. भारत देशाची वाटचाल महासत्ता बनण्याकडे चालली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून द्यावे. यावेळी पंचायत राज जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, हातकणंगले विधानसभा अध्यक्ष राजकुमार चौगुले, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य तानाजी ढाले, राजू माने, संकेत सोनवणे, घुणकी महिला पतसंस्थेच्या चेअरमन मगदुम, संतोष पाटील, संतोष भोसले यांच्यासह भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.